रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की आता इतर आघाड्यांना सोबत घेऊन निवडणूक लढवायची. ठाकरे आता महाविकास आघाडीमधून एक्झिट घेत आहे असं सगळं दृश्य दिसतंय. तसं बघता या सगळ्या बदलाकडे काय आपल्याला याचा परिणाम दिसतोय?
खरं म्हणजे उद्धव ठाकरेने काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन भाऊ कौटुंबिक स्तरावरती एकत्र येत असतील तर महाराष्ट्र काय कुणीही सगळे प्रत्येक जण स्वागत करेल. कुटुंबात जर दोन कुटुंब मध्ये जर एकी निर्माण होत असेल तर त्याचं स्वागतच आहे. पण याचा अर्थ त्यांचा एकत्र येण्याचा राजकीय अर्थ जर कुणी काढत असेल तर महाराष्ट्रासमोरचा हा प्रश्नच नाही. ही चिंता ते दोन भाऊ, त्यांचे काही ठराविक कार्यकर्ते यांच्यापुरता प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्यांच्या विकासाचे प्रश्न आहेत. मुंबईकरांसाठी त्यांची मेट्रो महत्वाची आहे, मुंबईकरांसाठी कोस्टल रोड महत्वाचा आहे, मुंबईकरांसाठी अटल सेतू महत्वाचा आहे, मुंबईकरांसाठी चांगलं सुसह्य जीवनमान महत्वाचं आहे. मी मुंबईचा उल्लेख मुद्दामून केला कारण मुंबई ते दोन भाऊ एकत्र आले की चित्र बदलेल असं एक सगळीकडे रंगवलं जातं म्हणून सांगतो. त्यामुळे मराठी मतदार हा केवळ भावनेवर नाही तर विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करतो, विचार करतो. तो त्यांच्या दोघं एकत्र येण्याचं स्वागत जरूर करेल, कुणीही करेल, पण मतदान मात्र तो भारतीय जनता पार्टीला करेल. कारण त्यांचे प्रश्न, मी महाराष्ट्राबद्दल बोलतो, महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याची क्षमता, इच्छाशक्ती ही फक्त भारतीय जनता पार्टी माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात तो पाहतोय, अनुभवतोय. त्यामुळे युती कुणी करावी, कुणी करू नये हा भारतीय जनता पार्टीचा विषय नाही. भारतीय जनता पार्टीची लढाई एक्कावन्न टक्के मतांची आहे. त्यामुळे दोन भाऊ किंवा अजून कोणी पिछडा भाऊ असेल तर त्यांनीही एकत्र यावं, आमचा आक्षेप नाही.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये
मराठी मतदारावरच येतो. दोन हजार चौदा पासूनचा इतिहास काढून बघा, दोन हजार चौदा पासून मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक आमदार आहेत. त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेपेक्षा जास्त आमदार. दुसरा मुद्दा, महापालिकेला जवळपास आमचे आमच्या त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेची जागा सारखी आहे. तिसरा मुद्दा, फार लांब जाऊ नका, आता बेस्ट बेस्ट निवडणूक झाली त्याच्यामध्ये दोन्ही भाऊ एकत्र आले होते.
तरी सुद्धा एकत्र येऊन ते दोघांचं एकही जागा ते निवडून आणू शकले नाही. तिथे पूर्ण मराठी मतदार होते त्या मतदान करणारे. प्रश्न असा आहे की तुम्ही असं लगेच म्हणाल की काय तेवढं दहा बारा तेरा हजार मतदार तुम्ही करता, पण लिटमस टेस्ट किंवा मोठमोठे सर्व्यांचा सॅम्पल सर्वे असाच असतो. आणि मराठी मतदारांना मगाशी म्हणालो की त्याच्या जगण्याचे विकासाचे मुद्दे आता महत्वाचे आहेत. मुंबई गेले अनेक वर्ष वर्षानुवर्ष सत्ता राखून सुद्धा मुंबई लुटली कुणी हे त्याला माहिती आहे आणि म्हणून तो मुंबईकर सर्वसामान्य मराठी मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे आहे, हा विश्वास आहे.
उद्या उद्या भाजप
काय कारण आहे?
नेपाळबद्दल आपण काय म्हणतो? म्हणजे मी आपल्याला अडचणीत आणू शकतो
अडचणी कशाला तुम्ही बिनधास्त विचारा, काही मी अडचण देत नाही.
नेपाळमध्ये जे काही चालू आहे राष्ट्रवादी
मुळामध्ये असं आहे की मला आश्चर्य या ठिकाणी वाटलं का संजय राऊतांपासून अनेकांनी जे अतृप्त आत्मे त्यांनी असे काही प्रकारचे ट्विट पोस्ट केल्या की भारतातही घडू शकतं. एका अर्थाने डावा माओवादी चेहरा या मंडळींचा या निमित्ताने उघड झाला, या सर्व मंडळींचा. कारण लोकशाहीवरती विश्वास असणारा कोणताही माणूस ही अशी भाषा करणार नाही. लोकशाहीवरती विश्वास असणारा माणूस आणि जे दिवस रात्र लोकशाही संवर्धनाच्या गप्पा मारतात ते अशा हिंसाचाराचं प्रत्यक्ष प्रत्यक्ष समर्थन करतात. हे सगळ्यात मोठं ढोंगीपणाचं, दुटप्पीपणाचं आणि त्यांचा खरा माओवादी चेहरा समोर दिसण्याचं आल्याचं कालचं उदाहरण. त्यामुळे नेपाळमध्ये काय झालं तो नेपाळ पण आपल्या इथे अशा पद्धतीने व्हावं ही तुमची मनीषा, तुमची अस्वस्थता, तुमची अतृप्तता ही सगळी या निमित्ताने दिसतीये. पण भारतीय जनता ही खूप समृद्ध आहे. ज्या ज्यावेळी भारतीय जनतेने संविधानावरती घाला घालण्याचा प्रयत्न केला तो इंदिरा गांधी यांनी केला, तो प्रयत्न भारतीय जनतेने हाणून पाडला. त्यामुळे अशी स्वप्न बघणाऱ्यांना भारतीय जनता कधीच स्वीकारत नाही हे त्यांनी स्वी हे आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे, नोंद करून ठेवलं पाहिजे.
आत्ताच आपल्या सरकारने आरक्षणासंदर्भात जो काही.
माननीय मोहनराव आमच्या सगळ्यांचंच एक ज्येष्ठ, अत्यंत प्रेरणादायी, आदरणीय व्यक्तिमत्व आहे.
आणि आम्ही सगळेच जण संघ विचारापासून प्रेरणा घेतो. संघ विचाराची काम करण्याची प्रेरणा, जिद्द, अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये संघ ज्या पद्धतीने या देशात वाढला, विचार वाढला आणि मोहनराव भागवत गेले अनेक वर्ष त्या त्या पदावरती आहेत. स्वाभाविकपणे मोदीजींचं कौतुक केलं असेल,
व्यक्तिगत स्नेह आहे.
तो व्यक्तिगत स्नेह आहेच आहे,
वडिलांपासूनचे संबंध.
पण एक ज्या या विचाराला काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये जो भारताचा, हिंदुस्थानचा मूळ विचार आहे, मूळ आत्मा आहे, हिंदुत्व हे या देशाचं मूळ आत्मा आहे, या आत्म्याला, या मूळ विचाराला दडपण्याचं काम वर्षानुवर्ष काँग्रेसने केलं. आज जगाच्या पाठीवरती हा विचार स्वीकारला जातोय. याच्यामध्ये संघाचं, सर्व सरसंघचालकांचं, मोहनरावांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि म्हणून आणि आम्हा सगळ्यांना मान्य, त्यात काही इश्यू असणार कारण नाही. आणि म्हणून मोदीजींनी तो उल्लेख केलाय. अतिशय स्वागतार्ह विषय.
कर्नाटकचे जे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी बँगलोरमध्ये जे शिवाजी स्टेशन आहे त्याचं नाव आम्ही बदलून टाकू असं काही.
हेच सगळ्यात मोठं
आंदोलन करणार आहे.
मला असं वाटतं, पहिल्यांदा जावेद मियाँदादची खुर्ची जी अभिमानाने मातोश्री ठेवली अजूनही, ज्या खुर्चीवरती जावेद मियाँदाद बसला अशी सांगणारी खुर्ची अभिमानाने अजूनही मातोश्रीमध्ये आहे. ती खुर्ची पहिल्यांदा काढून मातोश्री समोर जाळा आणि मग बाकीच्या गोष्टी बोला. याच लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मुंबई, ज्या पाकिस्तानच्या साहाय्याने ज्यांनी बॉम्बस्फोट घडवला, त्या दाऊद इब्राहिम गँग मधला एक जण जो तुरुंगात होता, इतकी शिक्षा झालेला बॉम्बस्फोटातला, तो उबाठाच्या उमेदवाराचा उघडपणे प्रचार करत होता, हे आपण पाहिलंय. त्यामुळे त्याची उत्तर अगोदर द्या आणि मग सिंधू वाटपाच्या गोष्टी करा. आपला इतिहास अगोदर आठवा.
मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेतलेला आहे.
तू विचार करा विचार.
अलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये कर्नाटक सरकार उंची वाढवू पाहत आहे, त्यामुळे कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये.
या विषयामध्ये देवेंद्रजींनी ऑलरेडी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिले, संवाद चाललाय, चर्चा चालू आहे, मार्ग निघेल. तिकडे बोला.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने आपला भाजपचा काय अजेंडा असणार आहे राज्यातले?
भाजपचा अजेंडा एकच असतो कायम, विकासाचा अजेंडा, लोकांचं जीवन सुसह्य करण्याचा अजेंडा, बदलाचा अजेंडा, परिवर्तनाचा अजेंडा हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. निवडणुका आल्या की घोषणा द्यायची, बाकी इतर लांगुलचालन करत बसायचं, अशा प्रकारचं दुटप्पी वेगळं जे काँग्रेस आणि इतर पक्षांचं चालतं ते भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही.
दोन्ही भाऊ एकत्र आले फरक पडत नाही असं आपण म्हणताय.
दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी निघालो वेळेतच होतो, पण भिवंडीपर्यंत ट्रॅफिक इतका वेळ गेला की पुढे ढकलत गेला. असो, आज या पत्रकार परिषदेला माझा सहकारी सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे नाशिकचे अध्यक्ष श्री सुनील केदारजी, महिला मोर्चा अध्यक्ष श्रीमती स्वाती भामरेजी, ॲडव्होकेट श्याम बडोरेजी, चित्रेश वसपटेजी आणि आमचे सहकारी प्रवक्ते आणि प्रसिद्धी प्रमुख विभागीय प्रमुख श्री गोविंद बोरसेजी. मुळामध्ये असं आहे की जीएसटीचं शेवटी अर्थव्यवस्थेचं गणित जे असतं, किमती कमी झाल्या की मागणी वाढतेच. आणि जर गेले काही दिवस बघितलं असेल तुम्ही, सुरुवातीला एक लाख कोटीपर्यंतचे आकडे फक्त जीएसटी सुरुवातीला होतं, आता एक लाख ऐंशी हजार कोटीपर्यंतचे आकडे. कारण या याचं कारण असं आहे की कर चोरी पूर्णपणे थांबली, करांचे खरे आकडे समोर यायला लागले आणि ज्या पद्धतीची कर आता कर गोळा होतोय ते पाहता पुढच्या काळातही आता जे चित्र दिसतंय कमी काय कर कमी गोळा होईल वगैरे, ते भरून निघून जाईल.
जीएसटीच्या बिलाची मागणी व्यावसायिकांकडून केली जाते.
तो स्थानिक कार्यकर्ता आहे, तो स्थानिक गेल्या वर्षानुवर्ष भाजपचा झेंडा उचलतोय, काम करतोय, तो मात्र आता घाबरलेला आहे. त्याला असं वाटतंय की
मला असं वाटत नाही भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता घाबरला आहे. मुळामध्ये असं आहे की सतत वाहतं पाणी, नव्या नव्या प्रवाह येत राहणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं यश असतं. त्यामुळे समाजातले वेगवेगळे घटक जर भारतीय जनता पार्टी येत असतील तर त्याचं स्वागत आहे. आणि याचा अर्थ मुळांना काही होत नसतं. भारतीय जनता पार्टी मुळे अत्यंत मजबूत आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अत्यंत मजबूत आहे, तो घाबरत वगैरे कधीच नसतो. तो अत्यंत कठीण परिस्थितीत घाबरला नाही, तो आता काय घाबरणार,
त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण
त्याचा अस्तित्व आहे, तो आहे, काही अडचण नाही, मूळ अत्यंत मजबूत आहे. धन्यवाद.
ते मुळं जमिनीखाली राहतात, ते कधी भरणार?
एक अत्यंत महत्वाच्या विषयावरती ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे की पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जीएसटी मध्ये बदल व्हावे, जीएसटीत बदल होतील, अधिक सुसंगत कर रचना येईल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी मोदीजींच्या सूचनेनुसार जीएसटी मध्ये जो बदल केला आहे हा एका अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा हा महामार्गच आहे.
पूर्वीचे असणारे सहा टप्पे ते कमी करत आणले आणि त्यामुळे जे अधिक सुटसुटीत करण्याचा प्रयत्न या वस्तू व कर सेवा रचनेमध्ये केला आहे, एका अर्थाने थेट ग्राहकांना म्हणजेच सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा हा निर्णय आहे. या घोषणेनंतर, जीएसटी काउन्सिलच्या घोषणेनंतर मी अनेक लोकांना भेटलो. या कर रचनेमध्ये ज्या सवलती पुढच्या काळात मिळणार आहेत त्यातून अनेक मध्यमवर्गीयांची अनेक स्वप्न साकार व्हायला मदत होणार आहे. म्हणजे चाळीस अठ्ठावीस झालंय, त्याशिवाय आणखीन वेगवेगळे टप्पे कमी करत आणलेले आहेत, काही जण झिरो टक्क्यामध्ये आणलेले आहेत. आणि एक ज्यांची स्वप्न होती, म्हणजे तुम्ही आता बघायला सुरुवात केली असेल की ही सुरुवात बावीस सप्टेंबर पासून होणार आहे, पण आतापासून काल तर महिंद्रांनी जाहीर पण केलं की तिथपर्यंत थांबायची गरज नाही, मी आतापासून जीएसटी सवलत दिली. त्यामुळे अनेक उद्योगधंद्यांनी जीवनावश्यक औषधं औषधांची मोठा बदल झाला आहे. एक मोठा व्यापक बदल हा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. पूर्वीची वस्तू त्यापेक्षा कमी किमतीमध्ये ही त्याला मिळणार आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की दहा वर्षापूर्वी ज्यावेळी एकोणीशे दोन हजार चौदा साली या देशाची अर्थव्यवस्था एका अर्थाने अत्यंत फ्रिजिड, ज्याला इंग्रजी शब्द आहे, अशा अवस्थेमध्ये ती अर्थव्यवस्था होती, विकलांग अवस्थेत अर्थव्यवस्था होती. भ्रष्टाचार, अर्थव्यवस्थेत भुसभुशीत अर्थव्यवस्था, घसरलेला दर, वाढलेली महागाई, महागाई निर्देशांक दोन आकड्यापर्यंत पोहोचला होता. इथून ती तीच अर्थव्यवस्था गेल्या दहा अकरा वर्षामध्ये एक सातत्याने कठोर पावलं टाकत, योग्य पावलं टाकत, जनतेला दिलासा देणारी पावलं टाकत केल्यामुळे आज जे आपलं स्वप्न आहे महाशक्ती होण्याचं, त्या दृष्टीने मोठं पाऊल पडलेलं आहे.
या जीएसटीचा फायदा हा सरकार कोणाचाही असो, कदाचित कर्नाटकमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे गोरगरीब, मध्यमवर्गीय, उद्योजक या सगळ्यांसाठी या सगळ्यांसाठी या जीएसटी बदलाचा उपयोग होणार आहे. आणि घसघशीत बदल हे सगळे केलेत आणि त्यामुळे हा समृद्धीचा एक प्रकारे मध्यमवर्गीयाच्या गोरगरिबांच्या समृद्धीचा हा महामार्ग आहे असं वर्णन याचं मी करतोय. आणि त्यासाठी आज मी इथे आलो. मी अनेक आता मधल्या काळात व्यापाऱ्यांना भेटलोय, छोट्या उद्योजकांना भेटतोय आणि त्याचं स्वागत ही लोक मोठ्या प्रमाणात करतायत. ही आवश्यकता होती, बदल व्हायला पाहिजे होते, ते बदल केले आणि सर्वसामान्य तर आहेतच. हेच मांडण्यासाठी मी इथे आलोय. काही प्रश्न असेल तर विचारा.
जीएसटी बदला संदर्भात आपण जे आता काही उदाहरण दिले आहे.